शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आमची देवपूजा चालली आहे आयुषच्या हाताने, कारण की दर संडेला तो देवपूजा करतो. रोज तर स्कूल असतं, स्कूलच्या टायमिंगमध्ये त्याची देवपूजा होत नाही, पण त्याला खूप आवडतं देवपूजा करायला. पाहू शकता किती छान करतोय तो. आज एवढी फुलं निघले. पूजा इथं पूर्ण झाली होती आणि स्वामींना फुलं व्हायचं आणि देवाला फुलं व्हायचं काम चाललेलं होतं इथं आयुषचं. आणि सगळं तो व्यवस्थित नित्यनेमाने करतो बरं. आज आहे संडे. संडेमुळं आज मुलासाठी स्पेशल काहीतरी बनवायचं चाललेलं आहे. मी काय बनवते पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे तुम्हाला. इथं मी कांदा टॅमॅटो बारीक करून घेते मशीनमध्येच, कारण की असं कचकच लागायला नको, कारण की आपल्याला फ्राय करायचं नाही इथं. मशीनमध्ये एकदम बारीक होतं आणि मग ते कचकच लागत नाही, कच्चं राहत नाही. त्याच्यामुळे मी इथं बारीक करून घेते कांदा टॅमॅटो दोन्ही पण. आणि आज अशी जर रेसिपी की झटपट होणारी आहे, वेळ लागत नाही ह्याला. इथं कांदा आणि टॅमॅटो एकदम बारीक होते बघा तुम्ही मशीनमध्ये. हे बारीक करून घेतलं आता मी, किती छान बारीक झाले बघा. आता पुढे काय लागणार आहे सामान मी दाखवते तुम्हाला. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी बेसन घेतलेला आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, कांदा टोमॅटो बारीक केलेलं तुम्हाला दाखवलं होतं. इथं मिरची घेतलेली आहे एकदम बारीक कटिंग करून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि तेल घेतलेलं आहे वाटीत, कांदा लसूण मिरची पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे चवीनुसार. काय लावलंय तू शिव? शिव काय लावलंय तू? टिक लावलाय. जय हरी माऊली. आले बापले, आले बापले. दिदा पण लावलंय. डोकं धरते. थांब. पालखीचं प्रस्थान झालंय. एक दोन दिवसात आपल्या गावात पण पालखी येणार आहे, मग त्याच्यामुळे इथं आहे ना गंध लावायचं चाललेलं आहे.
आ पिल्लूनी पण लावलं टिकी.
एकानं लावलं की सगळ्यांनाच लावावंशी वाटतं, मग सगळ्यांनाच गंध लावून घेतला होता देवपूजा झाल्यानंतर इथं.
आता आपल्या इथं पालखी येणार आहे. आयशा, मी राहिलो की लावायचे.
नाश्त्याची तयारी चालू होती, त्याचमध्ये आयुष्य झालेलं की गंध लावून दे मला म्हणून, मग तो आधी गंध लावून घेतला आणि मग पुढची रेसिपीला सुरुवात केली. मी एक वाटी रवा घेतलेला आहे, त्याच्याचबरोबर त्याच्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे, जे की हरभऱ्याच्या डाळीचं आहे, आणि 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मी आज बनवते उत्तप्पा, पटकन होईल असा, कारण की मी तांदूळ भिजाय घातलेले नव्हते आणि असं इडली डोसा साऊथ इंडियन पदार्थ आहेत ते आयुषला खूप आवडतात. मग म्हटलं की हे पटकन होईल नाश्त्याला आणि वेळ पण लागणार नाही, कारण की त्याची देवपूजा झाली, आंघोळ पण झाली आणि बराच वेळ झालेला, त्याच्यामुळं मग म्हटलं की अगोदर त्याच्या नाश्त्याचं करूयात. बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरलेली घेतलेली आहे, कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. मी वरून डोस्यामध्ये का नाही टाकलं, कारण की ते तव्यात टाकलं की निघतं, त्याच्यामुळे मी काय वरून टाकलेलं नाही आहे. अगोदरच मी ह्याच्यात मिश्रण कालवून घेते. जसं लागेल तसं पाणी घालून पातळ करून घ्यायचं हे सामान सगळं. थोडंसं तेल पण टाकलं होतं बरं मी. जसं आपल्याला डोस्याचं पीठ, उत्तप्पाचं पीठ लागतं तसं पातळ करून घ्यायचं आहे. मी लागेल तसं तसं पाणी मी ह्याच्यात टाकत होते. सगळं एकत्रित कालवून व्यवस्थित पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की मीठ वगैरे पण टाकलेलं सगळं मिक्स झालं पाहिजेत व्यवस्थित, त्याच्यामुळं सगळं एकत्रित कालवून घेते. एक 5 मिनटं तरी चांगलं कालवून घ्यायचं आहे सगळं. इथं मी नॉनस्टिकीचा तवा वापरला आहे. आपल्या साध्या घरच्या तव्यात पण होतं बरं का, पण ह्याला तेल कमी लागतं. इथं मी पीठ पूर्ण फेटवून आणि जसं पाहिजे तसं करून 10 मिनटं ठेवलं होतं. नॉनस्टिकी तव्यावरती चिटकत नाही बरं का, पटकन निघून येतं. थोडंसं तेल टाकलेलं आहे गरम झाल्यामुळं. पहिल्या स्टार्टिंगचं आहे त्यामुळे जास्त तेल ओतलं आहे, नंतरच्या ह्याला तेल जास्त लागत नाही ह्या तव्याला. तेल सगळीकडून तव्याला पसरवून घेतले, कारण की लहान मोठं होऊ शकतं. आता मी पळीने ह्याच्यावर पीठ जे का केलं होतं ते मी टाकून घेते आणि पसरवून पण घेते. जसं पातळ जाड पाहिजे तसं मी इथं पसरवून घेते.
जाड ठेवलं तर कच्चं लागायला नको म्हणून मी थोडंसं पातळच ठेवलेलं, कारण की त्यात गव्हाचं पीठ आणि डाळीचं पीठ पण होतं. एक एक चमचाच आहे पण कच्चं राहायला नको, त्याच्यामुळे मी थोडंसं पातळ करून घेतलं इथं. हे दिसेल थोडंसं पिवळसर दिसत असेल, कारण की ह्याच्यात आपण बेसन पीठ पण वापरलेलं आहे आणि जाई पण सुटलेली आहे ह्याला. ह्याच्यावरून कांदा, लसूण, मिरची पावडर आणि थोडीशी मीठ टाकायचं, म्हणजे आणखी टेस्ट चांगली येते. थोडंसं मीठ वापरलं इकडं. सगळ्या बाजूनी उत्तप्पा आपला भाजून तयार आहे, कुठेही कच्चा ठेवलेला नाही आहे. आणि पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय हे क्रिस्पी असं. दुसरं सोडून घेते मी ह्याच्यावरती. पातळ लेअर लावलेली आहे ही पण. आणि सगळे एकत्र कालवल्यामुळे ना ते निघत पण नाही तव्यावर टाकल्यानंतर. पण काय ते आपण ह्याचं करतो, तांदळाच्या पिठाचं करतो, त्याचं काय होतं की कांदा आपण वरून टाकतो तो निघतो, त्याच्यामुळे मी पिठातच कालवलं आहे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर, मिरची वगैरे सगळं. आणि इथं आपले उत्तप्पे तयार आहे ती सॉसबरोबर खाण्यासारखे. व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असंच मला सपोर्ट देत राहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. Thank you, bye bye.